श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या बांगड्यांपासून खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. हे पहा, त्यासाठी आपण हा सिल्क थ्रेड वापरणार आहोत गुलाबी कलरचा, फेविकॉल व गोल्डन कलरची लेस येथे आपण वापरणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. ही पहा, ही अशी या डिझाईनची लेस आहे, झिगझॅग लेस आहे ही. ही गोल्डन कलरची आहे, ती आपण आता वापरणार आहोत. चला तर आपण तयार करूया खूप सुंदर असा गोट. हे पहा, या तीन काचेच्या हिरव्या बांगड्या आहेत, ह्या आपण एकमेकींना चिटकवून घ्यायच्या आहेत फेविकॉल लावून. हा फेविकॉल ट्रान्सपरंट असतो, त्यामुळे तो जास्त वापरायचा, सुकल्यानंतर न तो अजिबात दिसत नाही. मैत्रिणींनो, मी याआधी आपल्या चॅनलवरती खूप वेगवेगळ्या डिझाईनचे व खूप सुंदर सुंदर असे गोट तयार केलेले आहेत. थोडेसे मणी कुंदन असे वापरून, वेगवेगळ्या कलरचे दोरे वापरून, लेस वापरून खूप सुंदर असे गोट तयार केलेले आहेत. आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते गोट पहा. हे पहा, हा आपण गुलाबी कलरचा दोरा घेतलेला आहे. मी येथे हा गुलाबी कलरचा दोरा घेतलेला आहे. याला सिल्क थ्रेड म्हणतात, याला गोंड्याचा दोरासुद्धा म्हणतात. मी गुलाबी कलरचा घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या ड्रेसला किंवा साडीला मॅचिंग जो असेल तो घेऊ शकता. आपण दोऱ्याचे तीस वेढे घेतलेले आहेत, ते आपण कट करून त्याच्या टोकांना फेविकॉल लावून घ्यायचा. फेविकॉलने ते धागे आपण एकमेकांना चिटकवून घ्यायचे. हे पहा असे, म्हणजे ज्यावेळेस आपण धागा बांगडीला गुंडाळतो त्यावेळेस तो धागा व्यवस्थित आपल्याला गुंडाळता येतो, त्याचा गुंथा होत नाही. आपल्याला तो धागा व्यवस्थित असा एकसारखा गुंडाळता येतो, फिनिशिंग बांगडीची छान येते. हे पहा, हे आपण असे चिटकवलेलं टोक बांगडीला फेविकॉल लावून चिटकवून घ्यायचं व असा धागा एकसारखा व्यवस्थित गुंडाळून घेऊया. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, हे असा आपण एकसारखा व्यवस्थित धागा गुंडाळून घ्यायचा आहे. हा आपण धागा गुंडाळून घेतला, इथे संपलेला आहे. शेवटला आपण फेविकॉल जास्तच वापरून शेवटचे धागे व्यवस्थित चिटकवून घ्यायचे. त्यानंतरनं राहिलेल्या बांगडीसाठी आपण परत एकदा धागा गुंडाळायचा. इथेही आपण तीस वेढेच घ्यायचे आहेत व ते सुद्धा फेविकॉलने चिटकवून नंतरनच बांगडीवरती आपण चिटकवून घ्यायचे आहेत. हे पहा, फेविकॉल लावून आपण बांगडीला ते व्यवस्थित चिटकवून घ्यायचे.
मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी कवडीचे तोरण, हिरव्या पिसापासून आंब्याच्या पानाचे तोरण विकत मिळते असे तयार केलेले आहे. आपल्या चॅनलला भेट द्या व वेगवेगळे तोरणाचे व्हिडिओ नक्की पहा. ताटावरचे वेगवेगळे रुमाल त्याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. ब्लाऊज शिवून आपल्याकडे जे डि डिझाईनचे कापड राहिलेले असते त्या कापडाचा वापर करून मी खूप सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार केलेले आहेत. नक्की पहा, तुम्हाला आवडतील. हे पहा, ही आपली बांगडी संपूर्ण डिझाईन करून झालेली आहे. यावरती आपण एकसारखा असा जाड फेविकॉल चिटकवून घ्यायचा आहे. संपूर्ण बांगडीला जाड फेविकॉल लावून घ्यायचा. आपल्याला लेस व्यवस्थित अशी चिटकवायची आहे म्हणजे ती निघणार नाही. फेविकॉल ट्रान्सपरंट असल्यामुळे तो नंतर न सुकल्यानंतर दिसत नाही. हे पहा, हे आपण असं एकसारखं फेविकॉल लावून घेत आहोत जाड असा. सुकल्यानंतर आपली बांगडी खूप छान दिसते. चला तर आपण त्यावरती ही गोल्डन कलरची लेस चिटकवून घेऊया. आजचा हा बांगडीचा गोटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व सपोर्ट करा. हा असा आपण गोल्डन लेस वापरून गोट तयार केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा व सपोर्ट करा. हे पहा, येथे आपण डबल फेविकॉल लावून व्यवस्थित अशी लेस चिटकवून घ्यायची आहे म्हणजे ती निघणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.